नमस्कार शेतकरी दादा.
नमस्कार, नमस्कार.
नाव सांगा आपलं पूर्ण.
दिगंबर बालासाहेब काळे.
मुक्काम पोस्ट?
मुक्काम पोस्ट जोड परळी, पोस्ट बोबडे टाकळी, तालुका जिल्हा परभणी.
बरं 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 आता 7 वाजले, त्यामुळं थोडा अंधार पडला आहे. ॲग्रोपिकचं एक्स्ट्रीम आणि पीक शक्ती फवारून किती दिवस झाले?
हे ग्रुप पिकचं हे औषध फवारून जवळपास आम्ही 27 ऑक्टोबरला फवारले.
बरं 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 आता इथे इकडे तर इथे आम्ही मुद्दाम सर्वात जास्त करपा असलेल्या जागावर आहे, त्याचं पान वाळलेले आहे, बरोबर मामा?
हम्म.
म्हणजे तिथलं याचं नवीन पान आहे.
हा, हे.
हे घ्या, बाहेरच घ्या, दाखव. आहे याच्यावर काही करपा?
नाही नाही, काहीच नाही.
हम्म?
नाही नाही.
आहे?
काहीच नाही.
बरोबर आहे. आणि पुन्हा पिवळेपणा दूर होऊन हळद हिरवी गर्द झाली.
हो.
बरोबर आहे?
हो ना.
जे कंप्लीट 20-25 दिवस झाले तरीही आणखी नाही तर या इतक्या काळात 3 ते 4 दुसरी फवारणी घ्यावी लागत होत्या.
हो.
बरोबर आहे?
हो.
म्हणजे करप्यासाठी आजच्या कंडिशनचं सर्वोत्तम बुरशीनाशक आहे, बरोबर आहे?
हो.
बरं बरं आता फवारणी घ्यायची गरज आहे?
काहीच आवश्यकता नाही.
हा, नाही तर इतक्या वेळात किती घ्यावं लागत होत्या?
3 ते 4 फवारण्या करावं लागत होत्या.
करप्यासाठी, बरोबर आहे. आता दुसऱ्या एखाद्या जागेवर दाखवतो. आता हे अंधार जास्त पडल्यामुळं इथलं आता हे हे जुन्या पानावरले करपा पूर्ण dot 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 dot. आता याचं नवीन हे इथं लाल पान, याच्यावर खत पडेल आहे, जसं खत पडेल आहे त्याच्यावरती.
हो.
हम्म?
डाग आहे.
का नाही, ते खत आहे ते. हे घ्या पान.
हे आता निघणारं जे पान आहे ते पूर्ण क्लिअर निघालेलं आहे.
काही डाग धबा काही नाहीच आहे.
काहीच नाही, काहीच.
आता हा जो डब्बा आहे हा हा आपला वरून खत जो पेरतो ना, हे खताचे डाग आहे, हे करप्याचे डाग नाही आहेत.
हो.
म्हणजे शेतकरी बंधूंनी निश्चिंत वापरायला पाहिजे, बरोबर आहे?
हो.
चालतं चालतं, धन्यवाद. मोबाईल नंबर सांगा एकदा.
9921 265087.
हो. चालतं चालतं, धन्यवाद दादा.